देवगड मालवण सागरी मार्गावरील हिनळेमिडवा पुलानजीकच्या मंगेश मयकर यांच्या घरासमोर रस्त्याला भेगा पडल्या असून देखील खचून रस्त्याला भगदाड पडले आहे हा रस्ता अरुंद असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू असते रस्त्याला साईडपट्टीदेखील नसल्याने वाहतुकीसाठी हा मार्ग धोकादायक बनला आहे संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन संरक्षण कटडा बांधणे आवश्यक आहे रस्ता देखील अरुंद असल्याने या रस्त्याला खड्डे देखील पडले आहेत एकाच वेळी दोन वाहने जाऊ शकत नाहीत त्यामुळे वाहन चालकांना जीव मोठीत घेऊन गाड्या चालवाव्या लागत आहेत अवजड वाहनांची देखील वाहतूक या मार्गाने होत असते हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनला असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होण्यापूर्वी प्रशासनाने याची दखल घेऊन गणेशोत्सवापूर्वी संरक्षण कटडा बांधावा अशी मागणी हिंदे सरपंच मकरंद शिंदे यांनी केली आहे नमस्कार मी हिंद सरपंच मकरंद शिंदे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो परंतु हे ब्रिज झालं त्यापासून जा हा रस्ता जी वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मेहेकर यांच्या घरासमोरची जागा आहे त्या जा ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे ग्रामपायची वेळेला आम्ही मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही आत्ता पण बांधकामवाले बघून गेले परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय ना होत नाही त्या रस्त्याला पुढा पण केलेला आहे त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कठडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे गणपतीचा शिजन येतो आहे रहदारी वाढणार आहे सिझन सुरू झाल्यावरती हजारोच्या पटीत जातात म्हणजे दिवसाला म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे तर आम्ही माझी ही नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी धन्यवाद सर माझं नाव मंगेश सुधाकर मयकर हिंदळे गावचा मी रहिवासी आहे आणि हा जो आता सरपंचाने तुमच्याकडे विषय मांडला की हा जो मुख्य सागरी महामार्ग आहे दिशेने जो जातो आचरा देवगड रस्ता हा रस्ता अस्तित्वात येण्यापूर्वी इकडे पहिली खाडी होती आणि पूर्वी जी वाहतूक होत होती माणसांची ये जी होती ती होडीने होत होती परंतु हा जेव्हा रस्ता अस्तित्वात आला तेव्हा आमची जमीन शासनाने संपादित केली आम्हाला कोणत्या प्रकारचा नोटीस नाही आम्ही एक खोत म्हणून एक आमच्याकडे मालकच आहे ह्या जमिनीतले तर आम्हाला कोणत्या प्रकारचं नोटीस वगैरे न देता हे ब्रिज झालं आणि त्याचा जोड रस्ता आमच्या जमिनीतला घेतला आज त्याचा अद्याप आम्हाला एक रुपये मोबदलाही मिळाला नाही आहे आणि विकासाच्या नावाखाली आम्हा शेतकऱ्यांना भगास करून सोडलं की हे ब्रिज झालं विकास झाला ठीक आहे चांगलं आहे जमिनीचे पैसे नाही मिळाले ना पण जेव्हा ब्रिज झाला त्याच्यात ब्रिज खालची जी माती आहे ना ती न, न काढता जेव्हा तो भराव घातला होता नदीला तो न काढता तसाच फक्त जेसीबीने फोडून टाकला त्यामुळे काय आलं की आमच्या उर्वरित जमिनीमध्ये खारं पाणी भरलं आणि ती जमीन आमची चांगली सुपीक जमीन बारा महिन्याची शेतीची जमीन ही फुकट गेली आणि ते आमचं नुकसान झालं तर झालं आत्ता असं झालं की हा रस्त्याला एवढी वरदळ असते की अवजड वाहनं वाह या ठिकाणी वाहतूक करत असतात सरपंचाने कर आता सांगितल्याप्रमाणे आणि त्यात अवजड वाहनं असतात चिरे भरलेली वाहनं असतात किंवा वाळू भरलेली खडी भरलेली अवजड वाहनं असतात त्याचप्रमाणे लक्झरी आपल्या गावात गावातनं जातात आणि आत्ता काय झालं की त्या रस्ता कोसळतोय गेली वीस वर्ष मी स्वत आम्ही त्यावेळी एक पक्षाचं काम करत असतं त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो त्यावेळेला तुम्हाला सांगतो की राजाराम रामे राणे सभापती होते त्यानंतर प्रियंका साळसकर मॅडम सभापती होत्या ह्यांच्या माध्यमातून वारंवार वार, डब्ल्यू डीकडे आम्ही जात होतो त्यांचा पाठपुरावा करत होतो परंतु अद्याप आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही त्यानंतर त्यान बापा फाटक जिल्हा परिषदेत बांधकाम सभापती झाले त्यांच्याही माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुराव केला की काहीतरी होईल काहीतरी रस्त्याची डागडुजी होईल काहीतरी इथे होईल की रस्त्यातनं अपघात होतात ते होतातच परंतु खाली आम्ही राहत असल्यामुळे आमच्या जीवित्याला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे आमची वाहनं खाली असतात यापूर्वी आमच्याच गावातले दोन मोटरसायकल स्वार्क माझ्या अंगणात येऊन पडले वरनं त्यांची अक्षरशः गंभीर अवस्था झाली त्यांना तसंच उचलून मुंबईपर्यंत घेऊन जावं लागलं आणि त्यांना बरेच ऑपरेशन वगैरे लाखो रुपयाचा खर्च आला आणि हे थम्म जे सरकार आहे आजपर्यंत जे चालत आलं आहे की एवढं का दुर्लक्ष करतं मला काही माहिती नाही की कोणतेरी ते मरणार इथे जीवित कोणाची होणार आणि मग त्यांना जाग येणार की काय कायम जसं आजपर्यंत होतंय तसं तसं होणार की काय अशी परिस्थिती निर्माण आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतोय हे सरपंचांच्या समोर की कृपया वाहनांचा होणारे अपघात टाळाच पण त्याबरोबर आमच्या ज्या जीवितला आज धोका निर्माण झाला आहे त्यासाठी शासनाने त्वरित काहीतरी उपाययोजना आता, हो हो पन आता ते संरक्षक भिंत होईल तेव्हा होईल पण आत्ता तिथे अशी अवस्था झाली तुम्ही पाहिलात की रस्त्याला भेग गेलेली आहे त्याच्यामुळे ती कधी कोसळू शकतो पावसाचा सीझन आहे अवजड वाहनही आहेत तिथे त्याच्यामुळे गणपतीच्या सीजनपुरती पूर्वी तरी त्याची इथे डागडुजी होणं फार महत्त्वाचं आहे आणि जीव वाचवणंही फार महत्त्वाचं आहे असं मला वाटते धन्यवाद समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट